शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज या व्हिडिओमध्ये हरभरा पिकाच्या फुलावस्थेत वापरण्यासाठी महत्त्वाचे टॉनिक, जे टॉनिक तुमच्या मार्केटमध्ये उपलब्ध होणार आहे आणि या टॉनिकचा वापर करून तुम्ही हरभरा पिकामध्ये भरघोस अशी फुलधारणा करू शकता. तर मित्रांनो, साधारण मी तुम्हाला 7 औषधं सांगणार आहे. यापैकी तुम्ही कोणतंही एक औषध हरभरा पिकाच्या फुलावस्थेत घेऊ शकता. मित्रांनो, त्यामध्ये सर्वात पहिलं आहे टाबोली. मित्रांनो, टाबोली हे जे PGR आहे, तुम्हाला हरभरा पिकामध्ये फुलावस्था सुरू होताच जर आपण याचा वापर केला तर याचा खूप मोठा फायदा हरभरा पिकाच्या फुलवाढीसाठी होणार आहे. तसेच फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी सुद्धा टाबोली अत्यंत उत्कृष्ट ठरणार आहे. टाबोली हे एक चांगलं PGR आहे, एक चांगलं बुरशीनाशक आहे. याचा वापर 3 ते 4 ml प्रतिपंपसाठी करायचा आहे. मित्रांनो, त्यानंतर आहे बायोविटा एक्स. बायोविटा एक्स हे सुद्धा एक अत्यंत चांगलं टॉनिक आहे. यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, त्याचबरोबर काही प्लांट हार्मोन आहे आणि यामध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे, म्हणजे समुद्रीय शेवाळापासून तयार केलेलं हे एक टॉनिक आहे. बायोविटा एक्सचा जर वापर तुम्ही हरभरा पिकामध्ये फुलावस्था सुरू होताच केला तर तुम्हाला जबरदस्त असा फायदा तुमच्या हरभरा पिकाच्या फुलवाढीसाठी दिसून येणार आहे. बायोविटा एक्स या टॉनिकचा वापर तुम्हाला 40 ml प्रति 20 लिटर पाण्यासाठी करायचा आहे. मित्रांनो, त्यानंतर आहे टाटा बहार. मित्रांनो, टाटा बहार हे एक उत्कृष्ट टॉनिक आहे. अत्यंत कमी खर्चामध्ये चांगलं फायदा देणारं टॉनिक आहे. यामध्ये जवळपास 16 ते 18 प्रकारचे अमोनियो ॲसिड आहे. मित्रांनो, हरभरा पिकाच्या फुलावस्थेत जर तुम्ही टाटा बहारचा वापर केला तर फुलांची संख्या वाढवण्यासाठी व फुलगळ कमी करण्यासाठी हे एक अत्यंत उत्कृष्ट टॉनिक ठरणार आहे. टाटा बहारचा वापर तुम्हाला 40 ml प्रतिपंपसाठी करायचा आहे. मित्रांनो, त्यानंतर आहे सिंजेंटा कंपनीचं इसाबियन. इसाबियन हे सुद्धा एक अत्यंत चांगलं टॉनिक आहे. याचा सुद्धा वापर तुम्ही हरभरा पिकाच्या फुलावस्थेत किंवा वाढीच्या अवस्थेत सुद्धा करू शकता. इसाबियनचा वापर सुद्धा तुम्हाला 40 ml प्रतिपंपसाठी करायचा आहे. मित्रांनो, त्यानंतर आहे quantis. quantis हे सुद्धा एक अत्यंत उत्कृष्ट टॉनिक आहे. याचा सुद्धा वापर आपल्याला हरभरा पिकाच्या फुलावस्थेत करता येतो. या टॉनिकचा वापर करण्यासाठी तुम्हाला 40 ml प्रतिपंपसाठी वापर करायचा आहे. मित्रांनो, त्यानंतर आहे flowering special. महाधन कंपनीचं flowering special. यामध्ये नत्रस, पुरत, पलास, बोरॉन, मोलॅब्डिनम आणि सल्फर यासारखे पोषक तत्व आहे. याचा सुद्धा वापर आपल्याला हरभरा पिकाच्या फुलावस्थेत करता येतो. flowering special या विद्राव्य खताचा वापर फुलांच्या अवस्थेत केल्यास फुलवाढीसाठी फायदा होतो. 100 ग्राम प्रतिपंपसाठी याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, त्यानंतर आहे 05234. 05234 हे एक विद्राव्य खत आहे. यामध्ये 52% स्फुरद तर 34% पालास आहे. यासुद्धा विद्राव्य खताचा वापर तुम्ही हरभरा पिकाच्या फुलावस्थेत 100 ग्राम प्रतिपंपसाठी करू शकता. तर मित्रांनो, महत्त्वाचे 7 औषधं मी तुम्हाला सांगितले आहे. यापैकी जे तुम्हाला योग्य वाटेल, तुम्हाला जे चांगल्या रेटमध्ये बसेल ते तुम्ही हरभरा पिकाच्या फुलावस्थेत वापरू शकता.